उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूरमध्ये खाटू श्याम दरबाराचा अद्भुत देखावा. गणेशोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये हजारो भाविकांची गर्दी. भक्तिमय वातावरणात आरत्या, भजन कीर्तन आणि प्रसाद वितरण. खाटूश्याम दरबाराचा थाट अनुभवण्यासाठी भाविकांची उत्स्फूर्त गर्दी. सातपूर गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने लिओ किंग सोशल फाउंडेशन आणि सहाय्यता सोशल फाउंडेशन यांच्या वतीने भव्य गणेशोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यंदाच्या उत्सवाचे खास आकर्षण ठरले ते राजस्थान येथील खाटूश्याम मंदिराची प्रतिकृती. सातपूर परिसरात उभारण्यात आलेले या दरबाराने भाविकांना थेट राजस्थानमधील खाटूश्यामजींच्या दर्शनाचा अनुभव दिला. राजस्थानहून आणलेले खाटूजल आणि खास प्रसाद भाविकांना वाटण्यात आले. या दर्शनासाठी परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी उसळली. श्रद्धाळूंनी त्यांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी अर्ज लावले. दहा दिवसात पाचशेहून अधिक जोडप्यांनी केली आरती. तर या दरम्यान रोज चार वेळा आरतीचे आयोजन करण्यात आले. सकाळी सात वाजता, दुपारी बारा वाज साडेबारा वाजता भोग आरती, संध्याकाळी सात वाजून आणि रात्री दहा वाजता प्रत्येक आरतीसाठी पंधरा जोडप्यांना मान देण्यात आला. दहा दिवसात पाचशेहून अधिक जोडप्यांनी आणि शंभरहून अधिक प्रमुख अतिथींनी आरतीचा सन्मान मिळवला. आरती करणाऱ्या भाविकांनी सांगितले की आम्हाला जणू थेट खाटूश्यामच्या दरबारात आरती करण्याचा योग आला आहे. भजन संध्येत भक्तीचा वर्षाव. गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी भव्य श्याम भजन संध्या आयोजित करण्यात आली होती. सुप्रसिद्ध गायक सतीश पारीख यांच्या सुमुदर रिपीट सुप्रसिद्ध गायक सतीश पारीख यांच्या सुमधुर भजनांनी वातावरण भारून गेलं. कीर्तन भजनांमुळे परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला आणि भक्तीचा आनंद लुटला. आयोजनामागील हातभार सर्व उत्सवाचे प्रमुख आयोजक जान्हवी मनोज तांबे, सी ए मनोज तांबे होते. त्यांच्या प्रयत्नामुळे सातपूर परिसरात भक्ती, श्रद्धा, ऐक्याचे वातावरण निर्माण झाले. परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि भाविकांनी तांबे कुटुंबियांचे मनपूर्वक आभार मानले. या आकर्षणाचे ठळक मुद्दे: खाटूश्याम मंदिराची भव्य प्रतिकृती, राजस्थानहून आणलेले खाटूजल आणि प्रसाद, दहा दिवसात चार वेळा आरती, पाचशेहून अधिक जोडपी सहभागी, शंभरहून अधिक मान्यवरांनी घेतला आरतीचा मान. चार सप्टेंबरला भव्य श्याम भजन संध्या. भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग, परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.